Sagar Mate आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे आपल्या Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. बंधूंनो, आज या स्थानदर्शनच्या भटकंतीमध्ये आपण अशा परमपवित्र महास्थानाला वंदन करण्यासाठी आलेलो आहोत, जेथे या मराठी भाषेचे आद्य प्रवर्तक परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं जवळपास वीस दिवस वास्तव्य होतं. अशा या महास्थानाला वंदन करण्यासाठी आपण आलो आहोत, ते म्हणजे श्री क्षेत्र मिरी. बंधूंनो, स्वामींचे ते वीस दिवस वास्तव्य म्हणजे किती आगादशा लीळा येथे झालेले असतील. असं हे परमपवित्र स्थान वंदन करण्यासाठी आपण आता जाणारच आहोत. पण तत्पूर्वी छोटासा तुम्हाला टास्क आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे, या व्हिडिओच्या खाली तुम्हाला कमेंट द्यायची आहे आणि मगच आपण स्थानवंदन करण्यासाठी जाऊयात. दंडवत.
नाव नाही माझ्या लक्षात यायचं. हा, तुम्ही तोडमोल, तुम्ही दोघंच होते मग.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, देवाला विडावसरही आपण केला. आता या महास्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. त्यासाठी आपल्यासोबत आहेत आदरणीय श्रद्धेय परमपूज्य श्री सुधाकर दादा कपाटे. बाबाजींना मी विनंती करणार आहे की त्यांनी आम्हाला या स्थानाची लीळा सांगावी. परंतु या स्थानाचा या स्थानाची सेवा म्हणता येईल किंवा या स्थानाचे पुजारी जे आहेत ते श्री विजय भाऊ जामोदेकर आणि छायाताई सौ छायाताई जामोदेकर या दाम्पत्य जे आहेत या स्थानाचा सांभाळ करत आहेत. त्याचप्रमाणे तपस्विनी सुभद्राबाई जी जामोदेकर या मंदिराच्या संचालिका आहेत. त्याचप्रमाणे या मंदिराचं व्यवस्थापन आदरणीय श्रद्धेय परमपूज्य श्री सुधाकर दादा कपाटे या स्थानाचं व्यवस्थापन करत आहेत. बंधूंनो, आता आपल्याला या स्थानाची लीळा श्रवण करायची आहे. दंडवत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मिरी या स्थानाबद्दल बोलायचं म्हणलं तर तपस्विनी सुभद्राबाई जामोदेकर ह्या या मंदिराच्या संचालिका आहेत.
आजपर्यंत अनुसरल्यानंतर आजपर्यंतचा जो त्यांचा कालावधी आहे तो आल्याला जो काही साधक असेल, वासनिक असो किंवा अन्य मार्गे जरी आला तर त्याची विचारपूस होऊन त्याला चहा पाणी किंवा इतर व्यवस्था त्याची व्यवस्थित झाली पाहिजे. मग तो आपल्या पंथाचा आहे का अन्य आहे ह्या त्या कधीही पाहत नाही. आणि त्याचंच फळ म्हणून हे जे काही मंदिर तुम्हाला दिसतं आहे हे संपूर्ण मंदिराची भरभराट होण्यासाठी त्या आणि कैवल्यवासी अण्णा म्हणजे त्यांचे यजमान घनश्याम जामोदेकर इथले व्यवस्थापक होते. ह्या दोन व्यक्तींनी ह्या मंदिराचं जुनं असल्यापासून गेले साधारण पंचवीस ते तीस वर्षापासून यांनी तहहयात मनापासून परमेश्वराची सेवा केलेली, ह्या मार्गाची सेवा केलेली आहे. आणि ती सेवा केल्याचं व्रत म्हणजे हे पूर्वी फार छोटं मंदिर होतं, म्हणजे ह्या निम्माच भाग होता ह्या मंदिराचा. दोन हजार अकरा साली कुडव साहेबांनी आणि परमपूजनीय महंत श्री तापूस कापूस तळणीकर बाबांच्या प्रयत्नातनं हे मोठं आणि आमचे गुरुवर्य महंत श्री राजधर पिलांसकर देहूगाव विठ्ठलवाडी देहूगाव जिल्हा पुणे ह्या दोघांच्या प्रयत्नातनं हे मंदिर पुनर्निर्माण झालेलं आहे दोन हजार अकराला. आणि ते बाहेरचं स्थानसुद्धा त्याच्यानंतर म्हणजे हे काम चालू असताना ते उद्घृत झालं आणि त्याच्यानंतर ते चार वर्षांनी ते मंदिर झालेले आहे. ते मी तुम्हाला लीळेच्या ओघात सांगल. अशी इथली पार्श्वभूमी आहे. साडेसातशे वर्षापूर्वी स्वामी इथं आले, हे महास्थान आहे. स्वामी इथं येण्यापूर्वी जी पार्श्वभूमी आहे ते तुम्हाला माहिती असावी म्हणून मी तुम्हाला सांगतो की स्वामी नेवाशाला होते आणि नेवाशाला असताना स्वामी स्वामींना भेटण्यासाठी स्वामींच्या ठिकाणी काहीतरी अन्नदान व्हावं या हेतूने दादोस हे काही सामग्री गोळा केली त्यांनी अन्नदानाची. ती सामग्री गोळा करून देवाला भेटण्यासाठी ते तिथं गेले की देवाजवळ मी राहील आणि देवासाठी काहीतरी अन्नदान माझ्याकडनं घडेल म्हणून ते तिथं गेले. परंतु स्वामींना त्याच वेळेस ग्रामांतर करण्याची प्रवृत्ती निर्माण झाली होती, म्हणून स्वामींनी त्यांचा मनोर्थ जाणला. मनातलं जाणणारं म्हणून आमच्या देवाला आम्ही सर्वज्ञ हे नामाभिधान दिलेलं आहे की त्यांनी जाणलं आणि त्यांना सांगितलं की बाबा आम्ही आता ग्रामांतर करणार आहे, तर तुमच्या मनातला मनोरथ पूर्ण करायला तुम्ही तुम्हाला कुठं आम्ही देऊ? तर ते म्हणे आपण कुठं जाणार आहात, आपण जिथं जाणार आहात तिथं मी आपल्यासोबत येईल. मग तिथून स्वामी रांजणगावला आले आणि रांजणगावच्या वास्तव्यामध्ये काही काळ राहिल्यानंतर तिथल्या जे एक दोन लीळा आहेत तिथं महत्त्वाचं एक रांजणगावला स्वामींनी तिथं काय सांगितलं की दादोस जे आहेत हे आपल्या बिढारी होते आणि आपल्या बिढारावर ते असताना स्वामींचं निरूपण तिकडं चाललेलं होतं. कुठे? स्वामींच्या स्थानावर निवर चाललेलं होतं. स्वामी बसलेले होते आणि हे बिढारी म्हणजे स्वामींपासून दूर असलेल्या त्यांच्या घरामध्ये होते. संध्याकाळची वेळ होती, त्यांना तहान लागलेली होती. तर ती तहान लागली म्हणून त्यांनी काय केलं, आपल्याजवळची जी सागळ होती ती सागळ फक्त सागळ त्यांना काय केली, त्यांनी फक्त अशी हलवली. सागळ हलवल्याने त्यांनी स्फुरवलं, ते स्फुरवलं आणि ती स्फुरवल्यानंतर तिला जाणीव झाली. राणाईसा नावाच्या त्यांची जी शिखीन होती, शिक्षा होती, शिष्या, तिला जाणवलं की माझ्या गुरुजींना तहान लागलेली आहे. त्यामुळे ती उठली आणि पाण्याची सागळ घेऊन बारवेवर गेली. जी बारव आजही तिथं अस्तित्वात आहे, ते विहिरीवर गेली आणि पाणी भरण्यासाठी गेलेले असताना तिला काय ते पाणी आत जाऊन पाणी घ्यायचा जो रस्ता आहे रिगावा तिला काय दिसेना. म्हणून आमच्या स्वामींनी ते जाणलं आणि नाथोबाला तिथं पाठवलं. नाथोबा अनिच्छेने गेले, कारण स्वामींचं निरूपण चालत असताना ते सांगितलं आणि ज्या कळशीत सागळ सांगायला सांगितली देवाने ती घेतली त्यांनी, ती भरलेली होती. त्यामुळे त्यांना वाटलं की देवाचं नियोजन काय आहे, मला का सांगितलं. परंतु काहीही न चर्चा करता ते आले, विहिरीवर त्या बारवेवर आले. त्यावेळेस राणाईसा दिसले. कोण? ते म्हणले मी राणाईसा. काय करते? सांगितलं अशाने असं दादोसांना तहान लागलेली, मी पाणी नेण्यासाठी आलेली आहे. तिला काय रिगावा नव्हता, म्हणून मग आत जाऊन त्यांनी पाणी भरून दिलं. तिच्या डोक्यावरती सागळ दिली तिला बिढारी. आणि त्याच्यानंतर स्वामींनी सांगितले ती पुन्हा भरली आपली सागळ आणि तिला बिढारी पोचवलं. बिढारी म्हणजे दादो ज्या घरामध्ये होते तिथं पोचवलं आणि तिथून स्वामींच्या मुक्कामी परत दादो नाथोबा आले. मग त्यांच्या लक्षात आलं की देवाने का पाठवलं आम्हाला. दुसऱ्या दिवसाची का असं आहे की दादो सकाळी आले देवाच्या दर्शनाला, त्यावेळेस मग देवाने तिथं त्यांना निरूपण केलं की तुम्ही असं का केलं, तुम्ही यांना का पाठवलं? त्यांनी मी तिला पाठवलंच नाही. देवाने तिथं सूत्र सांगितलं, तैशा स्थानी तैशा वेळी एकटी स्त्री न धाडी जेखे. ते म्हणले मी धाडलंच नाही, मी पाठवलंच नाही म्हणे, मी तिला सांगितलंच नव्हतं. मग देवाने सांगितलं तुमचं स्फुरवणं जे आहे ते एक प्रकारचं सांगणंच आहे. स्फुरवणं म्हणजे काय, सागळ हलवली म्हणजे तिला कळालं की दे गुरूंना तहान लागली, हे तुमचं स्फुरवणं म्हणजे एक प्रकारचं सांगणंच आहे. मग त्यांनी सांगितलं, मी सांगितलं, मग देवाने सांगितलं स्वयं दास्य तपस्विना. हे तिथलं महत्त्वाचं कुठलं रांजणगाव. त्या बऱ्याच लीळा आहेत, पण महत्त्वाचा पार्श्वभाव पाहिजे आपल्याला, पार्श्वभूमी पाहिजे म्हणून ते सांगितलं. मग तिथून स्वामी इथं आलेले आहेत रांजणगावहून, नेवाशावरून रांजणगाव, रांजणगाववरून इथं आले. इथं आल्यानंतर वीस दिवसाचं वास्तव्य इथं देवाचं आहे.
वीस दिवसाच्या वास्तव्यामध्ये ही जी पाच स्थानं आहेत आणि बाहेरचं एक अग्निष्टिका म्हणून स्थान आहे. तर हा जो आहे इथं देवाचं अवस्थान होतं. शेजारी दोन नंबरचं जे स्थान आहे तिथं देवाचं मर्दना मादने व्हायचे. ही जी तीन स्थानं आहेत इथं कधी स्वामींनी निरूपण केलं असेल किंवा बसले असेल, इथं सोंडी होत्या. अशी ही पाच स्थानं. बाकीचे ह्या हे संपूर्ण जो हा परिसर आहे ह्या परिसरामध्ये अजून चार ते पाच किंवा तीन ते चार स्थानं आहेत, पण ती संपूर्ण गर्दळलेल्या अवस्थेत आहेत. आणि हे पुनर्निर्माण ज्यावेळेस झालं दोन हजार अकरामध्ये त्याचं शेड इथल्या खोल्या वगैरे पाडून शेड तिथं केलेलं होतं. आता जे अग्निष्टिका मंदिर आहे तिथं, आणि त्या जे सी बीला ते लागलं स्थान. आणि आमचे कैवल्यवासी जे घनश्यामदादा आहेत ते त्यावेळेस होते, त्यांना माहिती होतं. त्यांनी भरपूर वर्षापासून ह्या स्नान स्थानाची सेवा करत होते. त्यावेळेस त्यांना माहिती होतं की इथं स्थान होतं, मी स्थान त्या स्थानाला स्नान पण घातलेलं आहे. मग ते उकरलं गेलं आणि तो ओटा जसाच्या तसा तिथं निघाला अग्निष्टिका. मग मामाजींना विचारून त्या स्थानाची निश्चिती केली, त्यांना विचारून घेतलं ज्यांची जागा आहे, त्यांनी मनापासून मोकळेपणाने ती जागा दिली. आणि ते दोन हजार सोळाला ते मंदिर म्हणजे ते अग्निष्टिका जे आहे हे स्थानच आहे, मांडलिक स्थान नाही. हे मुख्य तिथं मर्दना मादने हे निरूपणाचे स्थान. हे आता स्थानाचे तुम्हाला माहिती सांगितली. तर वीस दिवसाच्या वास्तव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की देवाने प्रसन्न होऊन दादोसांचा उपहार स्वीकार केला इथं. म्हणून ह्या स्थानाला अन्नदानाचं महत्त्व फार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी असताना ज्यावेळेस स्वामींना इथून लोसर खानगावला जाण्याची प्रवृत्ती निर्माण झाली त्यावेळेस स्वामींच्या स्थानात ह्या स्थानाजवळ स्वामींच्या बरोबर रंगमाळिका होते, बाईसा होत्या, दादोस होते, नाथोबा होते आणि साधा ईसा होते. साधा ईसाला असं वाटत होतं की जिथं देव जाणार आहेत त्यांच्याबरोबर मी असावं, मी पण लोसर खानगावला जाईल. आणि बाईसांना असं वाटत होतं की ही येऊ नये. त्याचं कारण असं होतं की जो भाग ज्या भागामध्ये देव जाणार आहे त्या भागामध्ये तो सगळा खडकाळ भाग होता, शिवाय भिक्षा मिळणार नाही, ह्या दोन तीन उद्देशाने आणि तिला वाटत होतं येऊ नये. देवाने हे सर्व जाणलं आणि देवाने इथं महत्त्वाचं सूत्र सांगितलं, बाई प्राण्याच्या इष्टाड न येईजे. म्हणजे बाईसाला उपलक्षून आपल्या सर्वांना ते सूत्र सांगितलं. त्याचे बरेच कंगोरे आहेत की चांगल्या क्रियेच्या आपण कुणीही चांगली क्रिया करत असेल तर त्या क्रियेच्या आपण आड न आलं पाहिजे, हे महत्त्वाचं. त्याच्यानंतर दादोस इथून जाणार होते, दादोसांना इथं देवाने अटनविधी निरूपण केला. म्हणजे तो आम्हा साधकांसाठी आहे. गावनी गावे जावे, फलत्या फुलत्या खाड्या झाडाखाली न बसावे वगैरे जो आम्हाला विधी आहे अटन विजन भिक्षा भोजन, तो इथं दादोसांना सांगितला. हां, दादोसांना भट्टोबासांना.
त्याच्यानंतर ज्यावेळेस निघाले स्वामी तिथं, आणि हां ते जे स्थान आहे अग्निष्टिका, महालक्ष्मीचं मंदिर होतं, स्वामी इथं आले त्यावेळेस. तर अग्निष्टिकावर म्हणजे का अग्निष्टिका याचा अर्थ असा की त्याचं होम हवन व्हायचं, महालक्ष्मीच्या मंदिरातलं होम हवन तिथं होत होतं आणि देव ते जाऊन अवलोकन करत होते, तिथं बसत होते आणि पाहत होते. असं ते स्थान आहे. ही सहा स्थानं. मग इथून लोसर खानगावला प्रवृत्ती निर्माण झाली. देव रस्त्याने चाललेले आहेत. जाताना साधाईसा पुढे जीवाचा देवावरचा भाव आणि देव दयाळू मयाळू कृपाळू कनवाळू आहे, हे ह्या तुम्हाला ह्या जातानाच्या लीळातून तुम्हाला दिसेल. मग साधाईसाला असं वाटत होतं की मी चाललेली आहे पुढं, तिच्या पायामध्ये चप्पल होती, धुळीचा रस्ता होता पूर्ण, ती चालत असताना त्या चपलेची धूळ उडायची आणि ती देवाच्या अंगावर जात होती, असा तिचा भाव होता, असा तिचा भाव होता. म्हणून तिने काय केलं, आपल्या पायातली चप्पल हातामध्ये घेतली आणि ती चालवली. हा जीवाचा देवावर असलेला भाव. आणि देव आमचा कसा आहे, दयाळू आहे, मयाळू आहे, कृपाळू आहे, कनवाळू आहे. देवाने हे जाणलं, देवाला ते सहन नाही झालं, एका जीवाला त्रास होतोय आणि तो माझ्यासाठी चाललेला आहे, माझा भक्त आहे, माझा सन्निधानातला भक्त आहे. दयार्ध परमेश्वराला दया आली. देवाने त्यांना आग्रहपूर्वक ती चप्पल घालायला लावली, त्यांचा त्रासही कमी केला. आणि त्यांचा जो भाव होता तो भाव कसा केला, त्यांना म्हणजे तुम्ही आमच्या मागणं या. म्हणजे एका दगडामध्ये देवाने दोन पक्षी मारले, म्हणजे त्यांचा भावही राखला आणि त्यांना मागून यायला सांगितलं. अशी ही लोसर खानगावला जातानाची लीळा. अशा एवढ्या लीळा, वीस दिवसाचं अन्नदान, अशा प्रकारच्या लीळा आहेत तिथल्या. आणि दादोसांना बा यांना वीज आटन विजन भिक्षाभोजन हवी देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. या स्थानाची सुंदर अशी लीळा आपल्याला बाबाजींनी सांगितली सुद्धा. आता इथे येण्याचा मार्ग कसं यायचं, श्री क्षेत्र मिरी येथे अतिशय सोपा मार्ग आहे. या गावाला येण्यासाठी तीन ते चार रस्ते आहेत, त्यापैकी महत्त्वपूर्ण रस्ते मी तुम्हाला सांगत आहे. आपण जर अहमदनगर साईडने जर येत असाल, अहमदनगर पांढरी पूल, पांढरी पूलपासून नियरली बारा किलोमीटरच्या अंतरावरती शेवगाव रोडवरती मिरी हे गाव आहे. कानिफनाथाचं मंदिर येथे प्रसिद्ध आहे. आपण कोणाला जर विचारलं तर कोणी आपल्याला सहजतेने सांगू शकेल की या रोडवरती मिरी कुठे. मिरी गावात आल्यानंतरही तुम्हाला कोणीही सहजतेने सांगेल की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे मंदिर कोठे आहे. त्याचप्रमाणे बंधू बंधूंनो, आपण जर औरंगाबाद मार्गे जर आलात तर औरंगाबाद, नेवासा, घोडेगाव, घोडेगावपासून बारा किलोमीटरच्या अंतरावरती मिरी हे गाव आहे. त्याचप्रमाणे आपण जर शेवगाव मार्गे जर आलात तर शेवगाव, आव्हाने, आव्हानेपासून वीस किलोमीटरच्या अंतरावरती मिरी हे गाव आहे. बंधूंनो, महास्थान आहे. हे स्थानवंदन करण्यासाठी आपण चुकायला नाहीच पाहिजे. असं हे परमपवित्र स्थानवंदन करण्यासाठी तुम्ही नक्की याल ही मी आशा बाळगतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्या आपुलकीची, तुमच्या प्रेमाची गोष्ट, ती म्हणजे लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब या सर्व गोष्टी तुम्ही करा. या सागराची तुम्हाला ही प्रेमपूर्वक विनंती आहे. तर मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रविवारी अशाच एका नवीन स्थानदर्शनासह. तोपर्यंत दंडवत.